नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज म्हणजे भाजीवाले काही आलेच नाही, वाट बघून दुकानात गेले भाजीच्या, पण तिथं गेल्यावर वांगे खूप छान वाटले तर वांगेच घेऊन आले मी घरी. आणि पावशेरभरच वांगे आणले मी. आज वांगेच करू म्हणलं, आज शनिवार होता तर फक्त वांगे वांग्याने नाही जमणार म्हणून अर्धा कप तूर डाळ घेतली मी आणि धुवून स्वच्छ करून घेतली. आणि फिक्कच वरण करणारे, आज काही फोडणीचं वरण खायची पण इच्छा नाही आहे. हिंग टाकून फिक्कं वरण करू म्हणलं, म्हणून कुकरमध्ये डाळ घेतली लावायला. हळद टाकली त्याच्यात थोडी, अर्धा चमचा हिंग टाकते. डाळ लावते, मग वांग असं अंगापुरतंच रसा करणारे वांग्याला पण. डाळीचा कुकर गॅसवरती लावून देते, तोपर्यंत मग वांगे घेते चिरायला. एकीकडं भात पण लावून टाकते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. वांगे धुवायला पाणी घेतलं आणि त्याच्यात मी मीठ टाकते, म्हणजे वांग्याचा काळापणा निघून जातो. वांगे धुतले की त्याच्यात काळं पाणी होतं. वांग्याचे देठ मला नीट सुरीने चिरता येत नाही, म्हणून मी खाली बसून वांगे चिरते वेळीनी. वेळीनी वांगे छान चिरल्या जाते आणि मला काही इतके वांगे लागत नाही, फक्त तीन लोकांसाठीच भाजी करायची वांग्याची, म्हणून मी पाच सहाच वांगे घेतले, जास्त वांगे पण घेतले नाही, आणलेच होते पावशेर. आणि आमचं पिल्लू बघा, डॉग बेबी. मी स्वयंपाक करते तर डॉग बेबी आमची खाली येऊन बसती वट्याखाली. जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत वट्याखाली बसती ती. दोन चमचे मी दाण्यांचा कूट घेतला. हा माझा रोजचाच साधा स्वयंपाक आहे. आणि हे कोथिंबीर, अद्रक, लसूण त्याचा मी गोळा वाटून ठेवलेला होता, पहिल्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं. तो गोळा घेतला थोडासा, दोन चमचे दाण्याचा कूट घेतला, अर्धा चमचा हळद टाकते आणि लाल मिरची पावडर टाकते दीड चमचा, एक चमचा कांदा लसूणची चटणी टाकते आणि अर्धा चमचा काळी मिरची टाकते, घरी केलेली ती. आणि मीठ लागते जेवढं तेवढं टाकते मी. मिक्स करून घेतला मसाला, त्यात थोडं पाणी टाकते कोरडं आहे म्हणून.
वांग्याचे असे मधनं काप करून घेतले होते, भरून वांगं करायचे. तो मसाला वांग्यात भरते मी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. राहिलेला मसाला पण थोडासा कुरला तर तो वांग्यात वांग्यावर टाकून दिला, कारण तो बी तळल्या जाईल. दोन चमचे मी तेल टाकते आहे. आधीच तेल टाकून घेते. तोपर्यंत वरणाचा कुकर पण झाला इकडं. बारीक गॅसवर झाकण ठेवलं परतायला. एक पाच सहा मिनटांनी बघितलं आणि थोडंसं खालीवर केलं मी. एका बाजूनी परतले वांगे, दुसऱ्या बाजूनी परतायला टाकते. परत झाकण लावून परत पाच सहा मिनटं झाले की काढते. आणि जे ताटलं प्लेटमध्ये पाणी होतं ना मसाला कालवलेलं, ते पाणीच मी टाकते. अजून थोडंसं लागतं तर थोडंसं पाणी टाकते मी त्याच्यामध्ये. आणि उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवते आणि उकळी आली की गॅस बारीक करते. एक सात आठ मिनटांनी मी परत चमचा चालवला होता त्याच्यात खालीवर केलं आणि परत झाकण लावून ठेवलं होतं. वांगं तयार झालं. एकदम अंगापुरतं रसा केला आहे. तोपर्यंत मी वांगे टाकल्यानंतर पीठ पण भिजवलं होतं चपात्यांसाठी. वांगंही तयार झालं, वरण पण तयार झालं, एकीकडं भात पण तयार झाला, चपाती पण तयार झाली. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवायला वाढून घेते आता. चला जेवायला. वरणामध्ये मी फक्त मीठ टाकलं, थोडं पाणी टाकलं आणि जास्त शिजली त्याच्यामुळं मी डाळ हटली पण नाही. तसंच चमच्यानी कालून मी वरण घेतलं, पोळी घेतली. चला जेवायला, ताट तयार आहे. धन्यवाद.